नमस्कार. बऱ्याच वेळा रुग्ण मला नेहमी प्रश्न विचारतात, डॉक्टर साहेब, तुम्ही आम्हाला आहारामध्ये गव्हाचे फुलके, गव्हाची पोळी किंवा गव्हाची चपाती सेवन करण्यास सांगतात, परंतु गव्हाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे, त्यामुळे त्याच्याने शुगर तर वाढण्याची शक्यता नाही ना? त्याच्याऐवजी आम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी सेवन केली तर चालेल का? तर मी त्यांना नेहमी उत्तर देतो, अगोदर तुमच्या शरीराचा विचार होणे गरजेचे आहे, तुमच्या नाडीचा, तुमच्या प्रकृतीचा विचार होणे गरजेचे आहे आणि मग त्याचे आयुर्वेदाच्या पद्धतीने निदान हे फक्त प्रमेह किंवा डायबिटीज असे न करता त्याचे निदान कदाचित वेगळे असू शकते. आपल्या वाग्भटाचार्यांनी आपल्या सूत्रस्थानातील 5व्या अध्यायातील 14व्या श्लोकामध्ये गव्हाचे फार छान वर्णन केलेले आहे. गहू हा रसाने मधुर, वीर्याने मधुर, तसेच विपाकाने थंड गुणाचा अशा स्वरूपात आहे. तो जीवनीय आहे, म्हणजे गव्हाचे सेवन केल्यामुळे तुमचे आयुष्य वाढण्याची शक्यता असते. शरीरामधील वातदोष आणि पित्तदोष गहू सेवन केल्यामुळे कमी होत असते. तसेच हा अस्थिसंधानकर आहे, म्हणजे तुमच्या शरीरामधील हाडांना बळकटी देणारा, तसेच फ्रॅक्चर वगैरे झाला असता तुमची हाडे परत जुळवून आणण्याचे काम गव्हाची पोळी, गव्हाचे फुलके किंवा गव्हाची चपाती सेवन केल्यामुळे होत असते. तसेच हा बल्य आहे, म्हणजे तुमच्या शरीराला ताकद देणारा अशा स्वरूपाचा गहू आहे. त्यामुळे गव्हाचे फुलके, गव्हाची पोळी किंवा गव्हाची चपाती 1 ते 2 चमचे गाईच्या तुपाबरोबर नित्य सेवन केल्यामुळे वरीलपैकी सर्व लाभ तुम्हाला मिळण्याची शक्यता असते.